हॅलो, Kolhapur My life मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस खूप खूप छान जाऊ दे. तिथं रक्षाबंधनाचा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. आणि हे आपल्या बहिणीकडे गेले होते रक्षाबंधनासाठी आणि तिथे त्यांना व्हिडिओ मी काढायला सांगितला होता. आणि कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि घरचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत, मुलांनी केलेले रक्षाबंधन. काही कारणास्तव गेले नाही आणि एन्जॉय करा.
रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि भाऊ बहिणींचं नातं आजच्या दिवशी वर्षभर आपल्या आपल्या व्यापात असतात दोघेही, पण आजचा दिवस आणि भाऊबीजेचा दिवस एक असतो जो भेटण्यासाठी. आणि बहिणीच्या असू दे किंवा तर कुकरला बटाटे भात लावलेला आहे, चपाती, तवा आणि गोड जेवण.
मग
फुल तयारी झालेली आहे. आणि फोटो काढूया की थांब, मला व्हिडिओला काढायला मी.
पैशाचं देव आहे मग.
तू थांब की अशी का तू मागे का झालीस?
नुसतंच बसून काय करू?
त्याच्यात काय
व्हिडिओ आहे. टाईट बस की जरा.
नाही.
पॉडकास्ट.
झाले की मग एवढं सोपं.
हां.
त्यांचं मम्मी चालू आहे बघ.
विघ्नेश, तुझं गिफ्ट खूप खूप छान आहे बाळा.
काय ए?
सिद्धीला छान गिफ्ट आलेला आहे. पूर्ण रूममध्ये प्रकाशच प्रकाश.
एका जागी सगळे महादेवची भक्त हे म्हणजे इंडियातले सगळ्यात मोठे महादेवाचे हे आहेत.
थांब एक सेकंड हा.
ग्लोबल.
काय ठेवायला वाटतं बांधा.
हे कॉईन पुजायला दिलाय, कॉईन असं करायचं ते काय करायला
ऑप्शन कर
रक्षा तू करायची.
रक्षा काय फक्त बांधायचं काम केलं आणि जायचं. अगं देवाला म्हणजे बांधायचे नाही पहिला.
बांधून आले.
तुझ्या आधी मी थांब बसवणार.